आज आम्ही चाललो होतो कृष्णा मॉलला. दादू, वीरा आणि वीराचे पप्पा आणि मी. हे बघा आमचा दादू कसा रेडी झाला बाहेर फिरायला, कसं बघतोय गाडीच्या समोर. त्याला नुसतं बाहेर फिरायला पाहिजे, झोपेतून उठून घेऊन या, काही फरक पडत नाही. खूप मस्त एन्जॉय करते बाहेर आल्यावर दोघं पण. कसं बघतोय बघा गाड्यांना. तर आम्ही आता पोचत होतो कृष्णा मॉलला. आज आम्ही वीराच्या फ्रेंडच्या बर्थडेसाठी गिफ्ट घेण्यासाठी आलो होतो कृष्णा मॉलला. हे बघा डी आय वाय खूप छान झालं आहे गिफ्ट्स वगैरे घेण्यासाठी. तर तुम्ही पण कोणाच्या बर्थडेसाठी इथून घेऊ शकता, खूप छान आहे. जास्त काही कॉस्टली पण नाही आहे, रेग्युलरच आहे प्राइजेस. हे बघा किती छान छान गिफ्ट्स आहेत. आमच्या मॅडम तर झाले गिफ्ट घेऊन तयारी, तिला वाटते तिच्या स्वतःसाठीच घेतलं काय. Okay, bye, thanks for watching.